कल्याण महामार्गावर असलेल्या शहाळ पुलाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे विशेष म्हणजे या पुलावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना दररोज मनस्ताप होत आहे कल्याण शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पुलाची पाहणी केली दोन दिवसात पुलावरील खड्डे बुजविले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा पाटील यांनी अधिकारी यांना दिला आहे या महामार्ग विभागाचे अधिकारी सविता सांगळे यांनी सांगितले की शहाड पुलावरील खड्डे येत्या दोन दिवसात भरले जाणार आहेत तसेच शहाड पुलाच्या दुरुस्तीसाठी दहा कोटींची निधी मंजूर केला आहे त्याचे कामही लवकर हाती घेतला जाईल येत्या सहा महिन्यात पुलाचे रूप उलटणार आहे तेच आहे कालपासून मी पीडब्ल्यू विभाग महापालिका विभाग आणि नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून या कल्याण शहरामध्ये जे काही खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे करतायत म्हणून सांगितलं जात आहे परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत आणि एक शिवसेनेचा प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिंटेंड इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारण आता देणं बंद करा याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून लोकांना दोन दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे तसंच अनिता परदेशी मॅडम के डीएमसी ज्या सिटी इंजिनियर आहेत त्यांना सुद्धा आता मी तेच सांगितलं आहे आणि पीडब्ल्यूचे पण जे इंजिनियर आहेत पाटील साहेब आणि समीधा शम मॅडम म्हणून आहेत त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे ट्राफिकच्या लोकांना सांगितलं आहे की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नखरेखी यांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने वागावं वा लागेल